मुकुंद मनोहरच्या खोलीत गेले. त्यांना एकदम आकस्मिकपणे पाहून तुम्ही? असा उद्गारून गेला. सुलभा म्हणाली, काय हे दादा? काय म्हणून काय विचारतेस? न केलेल्या खुनाची शिक्षा मी भोगत आहे. म्हणजे खरंच तू नायकिनीच्या खुनामध्ये सामील नाहीस तर? हो खरंच. दादा मला पूर्ण प्रकार सांग. मनोहर म्हणाला, नायकिनीच्या घरी संगीताचा कार्यक्रम ठेवला होता आणि तिथे एका तरुणीचा खून झाला. तो खून पठाणाने केला. तात्यासाहेब एक उच्च वकील आहेत आणि आपण या खुनामध्ये सामील आहोत हे जर सगळ्यांना कळालं तर तात्यासाहेबांची खूप नाचक्की होईल. त्यामुळे आपण पळून जावे असा सल्ला मला त्या पठाणाने दिला. त्या भीतीपोटी मी पळून गेलो. पण माझ्याच विरुद्ध पुरावा निर्माण करून मलाच खुनामध्ये त्यांनी गोवलं आणि आता ते माझ्यामुळे परत अडकतील म्हणून ते माझा खून करण्यासाठी माझ्या मागे लागले आहेत. मी जिथं जिथं जाईल तिथं तिथं ते सर्व येतात. तो पठाण तर मला मारण्यासाठी टपला आहे. मुंबईला किंवा शिरगावला जर मी दिसलो तर मला मारून टाकण्याची धमकी त्यांनी दिली आहे. बरं, मग तू आता काय करायचं ठरवलं आहेस? काय म्हणजे, संगीतातलं प्रेम माझं कमी झालं नाही. तू कोणालाही विचार, कलकत्त्याच्या मित्राचं गायन म्हणजे काय असतं ते. पण त्या पठाणाची भीती वाटते दादा मला. खूप वेळ झाला खिडकीपाशी उभा राहून बहीण भावाचं संभाषण ऐकणारा मुकुंद म्हणाला, हवं तर मी थांबतो इथं तुझ्यापाशी. ताई, एव्हाना तुला कळालंच असेल माझं आणि केशरबद्दल. मला तिला भेटायची ओढ लागली आहे, पण काही केल्या या पठाणामुळे माझी आणि तिची भेट होत नाहीये. काळजी करू नकोस दादा, तुझी आणि केशरची भेट घडवून देण्याची जबाबदारी माझी आहे. खूप दिवसांच्या प्रयत्नानंतर मुकुंदाने सुलभाने केशर आणि मनोहरची भेट घडवून आणली. एका शांत अशा गार्डनमध्ये त्या दोघांची भेट घडली. दोघे जेव्हा एकमेकांच्या समोर आले तेव्हा खूप वर्षानंतरचे प्रेम प्रेमी एकमेकांना पाहत आहेत असा भास झाला. कितीतरी वेळ ते दोघे फक्त एकमेकांकडे पाहतच होते. दोघांना थोडासा एकांत मिळावा म्हणून मुकुंद आणि सुलभा बागेत फिरू लागले. पण का कुणास ठाऊक सुलभेच्या मनामध्ये अशा विचित्र भावना निर्माण होत होत्या. शरीराने नाही, मनानेही नाही, पण निदान डोळ्याने तरी मुकुंदाने आपल्याशी काहीतरी बोलावे अशी तिची इच्छा होत होती. पण मुकुंद काहीच बोलला नव्हता. पूर्ण वेळ फक्त शांत तिच्यासोबत फिरत होता. ते घरी परत आले तेव्हा त्यांना कळले की विजय पांडुरंग आणि पुष्पाला घेऊन बाहेर फिरायला गेला आहे. पुष्पाला घेऊन जाण्यामागे आपल्यावरचा तिटकारा कारण आहे हे सुलभेच्या लक्षात आले. मुकुंदाला ताटकळत बसावं लागणार हे सुलभेच्या लक्षात आले. आपण दोघे एकत्र असताना सुद्धा मुकुंदची आपल्याकडे पाहण्याची दृष्टी काही वेगळीच आहे. त्यामध्ये ना प्रेम आहे, ना तिटकारा आहे, ना वासना आहे. नाहीतर एकटी मुलगी पाहताच पुरुषांनी तिच्याकडे पाहण्याची दृष्टी बदलते, पण मुकुंद काही वेगळाच आहे. काही वेळानंतर पुष्पा धावतच आली. सुलभाताई, काय भारी गाडी आहे तुझी, काय मजाच आहे बाबा. काय झालं पुष्पा?
जेव्हा पुष्पाने सांगितलं तेव्हा पूर्ण प्रकार समजला की विजयने त्याच्यासाठी एक नवीन गाडी बुक केली आहे आणि उद्या त्याच गाडीने तो सुलभेला शिरगावला घेऊन जाणार आहे. मनोहरची जबाबदारी मुकुंदवर टाकून सुलभा विजयसोबत शिरगावला निघून गेली. शिरगावला आल्यानंतरही तिच्या मनामध्ये तेच सर्व विचार गुंतले होते. मनोहर तिच्यापाशी रडत रडत म्हणाला होता, आज जर आई असती तर मी कधीच पळून गेलो नसतो. सुरुवातीला तू तुझ्या मैत्रिणीमध्ये आणि अभ्यासामध्ये गुंग असायची आणि लाजेमुळे मी मावशीला काही बोलू शकलो नाही. तात्यांनी तर काही ऐकूनच घेतलं नसतं. मी मन आईसमोर मोकळं केलं असतं. एवढा हुशार असूनही मनोहरच्या नशिबी अशी फरफट का यावी? मुकुंद काही कमी हुशार आहे का? त्याच्याही नशिबी फरफट आलीच ना. जन्मताना माणूस श्रीमंत जन्मला काय किंवा गरीब जन्मला काय, पण शेवटपर्यंत तो श्रीमंत राहीलच की नाही हे मात्र नक्की सांगता येत नाही. त्याच्या नशिबात जी फरफट लिहिलेली असते ती त्याला भोगावीच लागते. विजय, तात्यासाहेब आणि सुलभा आज व्याख्यानमालेला जाऊन आले. घरी आल्यानंतर मावशीने सुलभेला सांगितले की तुझ्यासाठी एक पत्र आलं आहे, तात्यासाहेबांच्या टेबलवर ठेवलं आहे. ती पत्र पाहण्यासाठी खोलीत गेली. नवीन पत्र फोडून पाहण्याच्या अगोदर तिला तिथे एक जुनं पत्र दिसलं. सहजच कुणाचं आहे म्हणून पाहण्यासाठी तिने ते उघडून बघितलं तर ते विजयचं पत्र होतं. त्यात त्याने असं लिहिलं होतं, जहागीरदाराचा जो खटला चालू होता, जो मी लढत होतो, तो मीच जिंकणार हे आता निश्चित झाले आहे. धन्वंतरी जरी खाली आला तरी तो जहागीरदार काही आता वाचणार नाही हे मात्र नक्की. पुढचं वाचण्या अगोदरच तिटकाऱ्याने सुलभेने पत्र फेकून दिले. आपल्याला कोणाचे पत्र आले आहे हे पाहण्यासाठी तिने उचलून घेतले. मनोहरचं तरी पत्र नसेल ना, की त्याला काही झालं असेल म्हणून मुकुंदने पत्र पाठवलं असेल, या विचारातच सुलभेने पत्र फोडले. मुकुंदचे पत्र होते. काय लिहिलं असेल याचा अंदाज बांधण्यासाठी तिने पत्रामध्ये मध्येच नजर फिरवली. एक दोन ओळींवरून नजर फिरवून तिने ते पत्र ओठांना लावले. आपल्याकडे कोणीतरी पाहत नसेल ना म्हणून तिने पटकन ते पत्र बाजूला केले. कोणी पाहत नव्हतं, पण सुलभेचे सुलभेलाच नवल वाटले. तिने आरशामध्ये स्वतःचे प्रतिबिंब पाहिलं आणि तिचे तिलाच हसू आले. काय असेल त्या पत्रामध्ये पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.